मंडळी, तुम्ही जर ई श्रम कार्ड काढलेलं असेल किंवा तुम्ही ई श्रम कार्ड काढण्यासाठी अप्लाय केलं असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण राहणार आहे. त्याच्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही नक्की व्यवस्थितपणे न स्किप करता पाहून घ्या. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. फक्त चॅनलला सबस्क्राईब करा आणि ऑल नोटिफिकेशनवरती क्लिक करा, जेणेकरून पेन्शन योजना असू द्या किंवा आणखी कोणत्या महत्त्वपूर्ण योजना आहेत त्यांची माहिती सर्वात प्रथम तुमच्यापर्यंत पोहोचेल. So press the bell icon. मंडळी, ज्यांनी ई श्रम कार्ड काढलेलं आहे अशा ई श्रम धारकांना हा मेसेज आलेला आहे. तर संपूर्ण डिकोडिंग करूया की हा मेसेज नेमका काय आहे, खरंच या ठिकाणी तीन हजार रुपये पेन्शन मिळणार आहे की नाही, किंवा त्यासाठी काय प्रोसेस आहे, फॉर्म कसा भरायचा, डॉक्युमेंट काय लागणार आहेत, ह्या सर्व बाबी आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात. तर हा मेसेज कोणाला येतो, तर ज्यांना हे ई श्रम कार्ड काढलेलं आहे त्यांना हा मेसेज येतो. ज्यांना हा मेसेज आलेला नाही आहे त्यांनीसुद्धा हा व्हिडिओ व्यवस्थितपणे पाहून घ्या. आणि इथं खरंच तीन हजार रुपये तुम्हाला पेन्शन मिळते, फक्त तुम्हाला जो फॉर्म आहे तो फॉर्म भरावा लागणार आहे. बघा, या मेसेजमध्ये क्लिअरपणे इथं सांगितलेलं आहे की जॉईन प्रधानमंत्री श्रमयोगी मानधन पेन्शन योजना. तर ही पेन्शन योजना आहे आणि ह्यासाठी तुम्ही अप्लाय करायचं आहे. आता हे कार्ड काढल्यानंतर ही पेन्शन योजनेचा लाभ तुम्ही घेऊ शकता आणि हा लाभ घेण्यासाठी तुम्हाला मानधन डॉट इन he G website आहे ह्या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही हा फॉर्म भरू शकता. आता फक्त एवढंच नाही आहे, तर हा फॉर्म भरण्यासाठी तुम्ही तुमचं नगरपालिका असू द्या, नगर निगम असू द्या, नगर परिषद असू द्या किंवा तुमचं तहसील असू द्या किंवा जिल्हा परिषद असू द्या, ह्या ठिकाणी सुद्धा जाऊन तुम्ही हा फॉर्म भरू शकणार आहात. आता हा फॉर्म भरल्यानंतर तुम्हाला महिन्याला तीन हजार रुपये पेन्शन मिळणार आहे. पण ही पेन्शन त्यांना मिळणार आहे ज्यांना ई श्रम कार्ड मिळालेलं आहे. आता तुम्ही ई श्रम कार्ड काढलेलं असेल तर ही पेन्शन कशी मिळणार आहे, तर तुम्हाला कमीत कमी महिन्याला पंचावन्न रुपये या ठिकाणी प्रत्येक महिन्याला तुमच्या खात्यामध्ये म्हणजेच तुमच्या त्या कार्डमध्ये तुम्हाला जमा करावं लागणार आहे. होय मंडळी, प्रत्येक महिन्याला तुम्हाला एक हप्ता म्हटल्यासारखं तुम्हाला प्रत्येक महिन्याला पंचावन्न रुपये तुमच्या खात्यामध्ये ठेवायचे आहेत आणि जास्तीत जास्त तुम्ही पाहिजे तेवढं ठेवू शकता. तर कमीत कमी पंचावन्न रुपयाचा हा हप्ता आहे. प्रत्येक महिन्याला हे पंचावन्न रुपये तुमच्या खात्यामधून कट होणार आहेत आणि ज्यावेळेस तुमचं साठ वय पूर्ण होतं त्या साठ वय पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला प्रत्येक महिन्याला तीन हजार रुपये याप्रमाणे तुम्हाला पेन्शन मिळणार आहे. तर अशा पद्धतीने मंडळी प्रत्येक महिन्याला तुम्ही पंचावन्न रुपये जमा करत गेला तर साठ वय तुमचं कंप्लीट झाल्यानंतर तुम्हाला तीन हजार रुपये पेन्शन मिळणार आहे. हे ई श्रम कार्ड कसं काढायचं, ह्यासाठी अप्लाय कसं करायचं, अधिकृत माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओसुद्धा पाहू शकता.